तर भक्तीच rangoliमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ही चार ते चार टिपक्यांची रांगोळी आहे. खूपच सुंदर आणि सोपी रांगोळी आहे बघा. अशी सगळीकडून मस्त छान असे डबे डबे आपल्याला काढून घ्यायचे आहे चौकोनी चौकोनी आकारामध्ये. आणि अशा प्रकारे आपण छान असं त्यामध्ये कलर भरून घेणार आहोत. सगळीकडे मी एकच छान मस्त असा राणी कलर भरून घेणार आहे. खूप सुंदर आणि सोपी रांगोळी आहे, कारण की रांगोळी बघ म्हणजे अशी बघितल्यास काढावीशी वाटेल अशा प्रकारची ही सुंदर आणि सोपी रांगोळी आहे. तर सगळीकडे मी छान असा राणी कलर भरून घेतलेला आहे. मध्ये पण एक छोटासा मी असाच त्रिकोणीही काढलेला आहे बघा. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे फुलं तयार करून घ्यायची आहे, रेषा अशा ओढून घ्यायच्या आहे. त्यानंतर असं आपल्याला मस्त गोल गोल आकाराचे त्रिकोण काढून घ्यायचे आहे. त्यानंतर अशी मस्त गोल गोल पण काढून घ्यायचे आहे. आणि किती सुंदर आणि मस्त रांगोळी आपली ही तयार आता होणार आहे. आणि असं आपल्याला याला बक बदकाच्या आकाराची यांना अशी चोचसारखं आपल्याला द्यायचं आहे. तर झाली ना आपली रांगोळी काढून. तर बघा अशी मस्त अशी याच्यामध्ये पण अशी गोल गोल काढून घ्यायचे आणि सगळ्या बॉक्समध्ये आपल्याला याच्यामध्ये कलर भरून घ्यायचे आहे. खूप सुंदर आणि सोपी अशी रांगोळी आहे बघा ही. दारामध्ये आपण रोज काढू शकतो आणि कलर कलर एकदम सुंदर दिसत आहे. प्रत्येक शेडमध्ये आपण वेगळा वेगळा कलर भरलेला आहे बघा. आणि इकडे पूर्णीकडे फक्त मी एकच याच्यामध्ये राणी कलर आणि ह्या चार कप्प्यांमध्ये वेगळा वेगळा कलर भरलेला आहे आणि खूपच सुंदर आणि अशी उठून दिसत आहे. जर तुम्हाला माझी ही रांगोळी आवडली असेल, नक्कीच आवडली असेल तर एक रांगोळीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीनच हा चॅ व्हिडिओ आहे म्हणजे रांगोळीचा, तर त्याला सपोर्ट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया एका छान अशा नव्या रांगोळीसोबत.